नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात या तारखेला हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात सप्टेंबरपासून जमा हे करा अशा सूचना कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी केल्या आहेत. तर अनुदान वाटपात येणाऱ्या अडचणी तातडीने सोडवून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी त्यांनी आज विशेष बैठकही घेतली होती. तर या बैठकीत त्यांनी या सूचना केल्या आहेत. मात्र पात्र शेतकऱ्यांच्या नावाचा घोळ असूनही कायम आहे. तर कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अनुदान देण्याची कार्यपद्धती शासनाने तीस ऑगस्ट रोजी जाहीरही केली होती, पण ती तरीही अडचणी कायम आहेत. अनुदान वाटपात येणाऱ्या या अडचणी सोडविण्यासाठी कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आज आढावा बैठक घेतली होती. तर या बैठकीत कृषी विभागाचे सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे व कृषी संचालक विजयकुमार आवटे हे माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी हे उपस्थित होते. तर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारने दोन हेक्टरच्या मर्यादित हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर हे केले होते. तर यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी हे मंजूर करण्यात आले. तर यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अर्थसहाय्य हे मंजूर झाले आहे. तर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या बैठकीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्ध्या एकरांपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर अर्धा एकरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांना क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य मंजूर हे करण्यात आले आहे. तर यामध्ये धनंजय मुंडे यांनी दहा सप्टेंबरपासून अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्याच्या सूचना या केल्या, पण मात्र पात्र शेतकऱ्यांच्या नावाचा गोंधळ कायम आहे. तर ई पीक पाहणी अट कायम असल्याने शेतकरी नाराजी. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी करूनही सातबाऱ्यावर सोयाबीन कापूस पिकाची नोंद नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे नाव अनुदान यादीत आले नाही, तर तरी तक्रार शेतकरी करत होते. तर या पार्श्वभूमीवर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतील कार्यक्रमात भाषण दरम्यान ई पीक पाहणी नोंदणीची अट रद्द करावी याची विनंती मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांसमोर ई पीक पाहणी अट रद्द करण्याची घोषणाही केली आहे, परंतु अनुदान कार्यपद्धतीच्या शासन निर्णयात ई पीक पाहणी अट कायम असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर मित्रांनो, हे अनुदान जास्तीत जास्त किती अनुदान हे मिळणार आहे? तर राज्य सरकारने सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती नुकसानीच निश्चित केली. तर एका शेतकऱ्यांच्या नावावर दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस हे क्षेत्र असेल तर एकूण चार हेक्टर क्षेत्रासाठी दोन हेक्टरच्या मर्यादित क्षेत्रासाठी वीस हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हणजेच लाभार्थी शेतकऱ्यांकडे दोन हेक्टर कापूस व एक हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरला हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.